मित्रांनो नमस्कार. ही आहे वज्रासनामधली पोज. वज्रासन म्हणजे तुमचे दोन्हीही पाय फोल्ड करून जमिनीवर ठेवलेले आहेत. पायाचे पंजे पाठीमागे जमिनीवर आहेत, टाचा थोड्या बाजूला आहेत आणि त्याच्यावर आपलं सीट ठेवायचं. बऱ्याच जणांना गुडघ्याचा त्रास असतो, पायाच्या स्नायूंचा त्रास असतो. गुडघ्याचे विकार किती जरी असले तरी ते घालवण्यासाठी वज्रासन फार चांगली पोज आहे. ताड बसायचं आणि या परिस्थितीमध्ये तुम्ही जर जेवण केलं, जेवण केल्यानंतर जर वज्रासन केलं तर तुमची पाचनक्रिया जी आहे, पचनशक्ती जी आहे अत्यंत चांगल्या पद्धतीने सुधारते, चांगली राहते. हे या वज्रासनाचे फार फायदे आहेत. बऱ्याच जणांना वॉकिंगला सकाळी जायला वेळ मिळत नाही किंवा दिवसभरात वेळ मिळत नाही, तर त्यांनी एक दहा मिनिट जरी वज्रासन या पद्धतीने केलं, या मध्ये बसले आणि शांत मग एकाग्रतेने वज्रासनात बसले, पायावर ताण पडेल पडू द्या, पण या पोझिशन मध्ये तुम्हाला गुडघ्याच्या स्नायूंचा त्रास किंवा गुडघ्याचा जो त्रास असतो तो एकदम नाहीसा होईल, पचनक्रिया चांगली सुधारते आणि वज्रासन हा शरीरासाठी महत्वाचा आहे. धन्यवाद.